स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमाचा जिल्हा परिषद छत्रपती शाहू महाराज सभागृहात जिल्हा परिषद अध्यक्षा अढाऊ यांच्या उपस्थितीत शुभारंभ. आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रत्येक व्यक्ती पुढाकार घेत असतो. स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमामध्ये स्वच्छता शपथ दिल्या जाते. या शपथीचे पालन प्रत्येक व्यक्तीने वर्षभर करणे गरजेचे आहे. उत्तम आरोग्यासाठी स्वच्छता गरजेची आहे. ती प्रत्येकाने घर, परिसर, गाव, कार्यालयामध्ये प्रयत्न करत राहावे, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संगीता आढाव यांनी जिल्हा परिषदेच्या छत्रपती शाहू महाराज सभागृहात आयोजित स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी केले. स्वच्छता ही सेवा या अंतर्गत 2 ऑक्टोबरपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या अभियानाचा आज 18 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभीय कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद मुख्यालयामध्ये सफाई मित्र म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सफाई मित्र सुरक्षा अभियान राबवून त्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यासोबतच त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळाला की नाही याचा लेखाजोखा घेण्यात आला व त्यासाठी त्यांना डिग्निटी कार्ड वितरण करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा टाकळी जळम येथील शालेय विद्यार्थ्यांनी पटनाट्य सादर केले. तसेच यावेळी उपस्थितांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. तसेच जिल्हा परिषद मुख्यालयमधील 10 सफाई कर्मचारी यांचे यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षातील लेखाधिकारी रुपाली भुईबार, कनिष्ठ प्रशासन अधिकारी ओमप्रकाश बरेटी, राजेश डहाके, राहुल गोडले, अर्चना डोंगरे, सागर टाकले, प्रवीण पाचपोर, प्रल्हाद पाखरे, रुपाली देशमुख, श्रीकांत जगताप यांनी परिश्रम घेतले.